All welcome to my channel. आपण आज Miscellaneous Problem Set one आपण सोडवत होतो. त्याचा पार्ट वन मी आधी टाकलेला आहे. त्याचा आपले ट्वेल्वपर्यंत प्रॉब्लेम सोडवून झाले होते. आता थर्टीनपासून आपण पुढे बघूयात. तर बघा, पहिला क्वेश्चन काय आहे हा thirteen. Find the measures of the complementary angles of the following angles. म्हणजे थर्टी फाय अँगल दिला, त्याचा कॉम्प्लिमेंटरी अँगल आपल्याला फाइंड करायचा आहे. त्याच्याकरता आधी आपण काय अज्युम करतो, दुसरा जो अँगल आहे त्याला काय म्हणतो आपण, let X be the complementary angle angle. So therefore मग आपण काय, कॉम्प्लिमेंटरी अँगल म्हणजे काय, दोन्ही अँगलची सम किती येते, नाईंटी. म्हणजे मग आपण काय लिहिणार, X plus thirty five is equal to ninety. So therefore X is equal to thirty five इकडे प्लसमध्ये इकडे गेल्यावर काय होणार आहे, minus. So ninety minus thirty five. So therefore X is equal to ten minus five is five, eight minus three is five, fifty five degree. चला सेकंड बघूया. सेकंड किती दिलेला आहे अँगल, ए डिग्री दिलेला आहे सेकंड. मग आता इथे पण असंच आपण काय करायचं आहे, पहिले दुसरा अँगल आपण काय म्हणायचं आहे, let X be the complementary angle, complementary angle. So therefore मग काय येणार आहे परत, X plus A is equal to ninety. आपल्याला फाइंड काय करायचं आहे, एक्स फाइंड करायचं आहे. So therefore X is equal to हे काय येणार आहे, मग ए इकडे गेल्यावर नाईंटी मायनस ए. ठीक आहे. चला थर्ड आहे ट्वेंटी टू डिग्री. सो परत ते लिहूयात आपण, let X be the complementary angle. So therefore X plus twenty two is equal to ninety. Therefore X is equal to ninety minus twenty two. So therefore X is equal to किती येणार आहे, ten minus two is eight, इथे एट येणार, eight minus two is six. So sixty eight degree. आता फोर्थ वन आहे फोर्टी मायनस एक्स डिग्री. मग इथे आता एक्स ऑलरेडी आहे, सो आपण एका दुसऱ्या अँगलला आपण ए म्हणूयात. So let A be the complementary angle. Complementary म्हणजे ए आपल्याला फाइंड करायचा आहे. सो देअरफॉर काय येणार आहे मग, ए प्लस दुसरा अँगल काय आहे, forty minus X is equal to ninety. So therefore A plus forty minus x is equal to ninety. So therefore आता आपल्याला फाइंड काय करायचं आहे? आपल्याला ए फाइंड करायचा आहे. ठीक आहे, एक्स इथे दिलेला आहे ऑलरेडी. सो आपण जेव्हा ए फाइंड करणार तेव्हा काय म्हणणार मग? ए is equal to इथे मग नाईन्टी, हा इथे फोर्टी केल्यावर इकडे काय केल्यावर काय होईल? मायनस होईल आणि हा एक्स काय होईल? प्लस होईल. ठीक आहे, हा इथे मायनस आहे, सो इकडे काय होणार आहे? प्लस होणार आहे. So therefore A is equal to ninety minus forty किती येतं? फिफ्टी. Fifty plus x. तुम्ही हे असंही डायरेक्ट लिहू शकता किंवा A is equal to x plus fifty degree. ठीक आहे, हे असंही लिहू शकता आन्सर. चला आता पुढचा क्वेश्चन आहे तो सप्लिमेंटरी अँगल फाइंड करायचा आहे, तो स्टार्ट करू. चला बघा इथे पुढे आपल्याला सप्लिमेंटरी अँगल फाइंड करायचे आहेत. पहिला आलेला आहे तो वन हंड्रेड अँड इलेवन दिलेला आहे. सो आता आपण पहिले काय ॲझ्युम करणार दुसरा angle, let x be the supplementary angle. So आता इथे सप्लिमेंटरी म्हणजे काय, दोन्ही अँगलचं सम किती असतं? One eighty. म्हणजे मग आपण काय लिहिणार? X plus one hundred and eleven is equal to one eighty degree. So therefore x is equal to one, इकडे गेल्यावर काय येणार आहे? One eighty minus one hundred and eleven. So therefore x is equal to काय येणार आहे? Ten minus one is nine, इथे येणार आहे seven, seven one minus one is six, one minus one zero, sixty nine degree. Second बघूयात. ओके, दुसरा अँगल काय आहे? फोर्टी सेवन डिग्री दिला आहे, आपल्याला फाइंड करायचं आहे. So let x be the complementary angle. म्हणजे मग काय येणार आहे? X plus forty seven is equal to one eighty degree. बरोबर आहे. सप्लिमेंटरी आहे त्यामुळे, ओ सॉरी, सप्लिमेंटरी अँगल माझं चुकलं, इथे सप्लिमेंटरी घ्यायला पाहिजे, इथे सप्लिमेंटरी. ठीक आहे, supplementary. So x plus forty seven काय आलेलं आहे इथे? वन एटी. म्हणजे एक्स is equal to काय येणार आहे? One eighty degree minus forty seven. <clears throat> So one eighty minus forty seven is therefore x is equal to ten minus seven is three. इथं येणार आहे seven, seven minus four is three आणि हा इथे राहिला one, so one thirty three degree. चला थर्ड वन बघूयात. थर्ड वन दिलेला आहे वन एटी, म्हणजे दुसरा अँगल काय येणार आहे? तुमच्या लक्षात आलं असेल झिरोच येईल, पण आपल्याला सोडवायला तर लागणार आहे. So let x be the supplementary angle angle. So therefore काय येणार आहे? X plus one eighty is equal to one eighty. So therefore x is equal to one eighty इकडे गेल्यावर काय होणार आहे? Minus one eighty minus one eighty. So therefore x is equal to काय येणार आहे? Zero degree.
चला, फोर्थ वन दिलेला आहे नाईन्टी मायनस एक्स डिग्री. ठीक आहे. सो लेट, आता इथे ए म्हणूयात आपण दुसरा angle. Let A be the supplementary angle angle. So therefore A plus ninety minus X, हा एक अँगल आहे ना अख्खा, तो आपल्याला प्लस घ्यायला लागेल, is equal to किती आहे? One eighty. मग आता हे ब्रॅकेटमधनं बाहेर काढल्यावर काय येणार आहे? A plus ninety minus X is equal to one eighty degree. मग आता हे आपल्याला फाइंड काय करायचं आहे? आपल्याला ए फाइंड करायचं. सो हे नाईन्टी मायनस एक्स आपल्याला इकडे घ्यायला लागेल. So therefore A is equal to one eighty, इथे नाईन्टी काय आहे? प्लस आहे. सो ते काय होणार आहे? मायनस नाईन्टी आणि एक्स काय आहे? मायनस आहे. सो तो काय होणार आहे? एक्स प्लस होणार आहे. So therefore A is equal to one eighty minus ninety किती येतं? Ninety. Ninety plus X or A is equal to X plus ninety degree. So हे फायनल आन्सर आलेलं आहे आपलं. चला, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. चला, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. Construct the following figures. काय दिलेलं आहे पहिलं? A pair of adjacent angles, म्हणजे असं आपल्याला अँगल काढायचे की जे ॲडजसेंट आहेत. मग ॲडजसेंट अँगलची तुम्हाला डेफिनेशन माहिती आहे की वर्टेक्स सेम असतो आणि त्याचा इंटिरियर वेगळं वेगळं असतं. चला, तर इथं आपण ॲडजसेंट अँगलची पेअर काढून घेऊयात. कितीही डिग्रीचा अँगल तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही की किती प कुठला तरी ठराविक अँगल घ्यायचा आहे ते. फक्त डेफिनेशन डो डोक्यात ठेवा की ॲडजसेंट अँगल म्हणजे काय, वर्टेक्स कॉमन पण त्या दोघांचं इंटिरियर वेगळं आणि एकमेकांना लागून असतात ते अँगल. ठीक आहे. सो याला नावं पण देऊ आपण ए बी सी आणि इथे पी. ठीक आहे, नेक्स्ट बघूयात. नेक्स्ट काय आहे? Two co two supplementary angles which are not adjacent angles. ठीक आहे, आता आता पुढचा क्वेश्चन काय आहे? Two supplementary angle which are not adjacent angles, म्हणजे वर्टेक्स आणि इंटिरियर त्यांचं कॉमन येणार नाही, पण ते सप्लिमेंटरी अँगल असणार आहे. पण सप्लिमेंटरी अँगल म्हणजे काय? दोघांची दोन्ही अँगलची सम काय यायला पाहिजे? वन एटी यायला पाहिजे. असे दोन अँगल आपण काढू. सो हे दोन अँगल आपण काय करायचे? वेगवेगळे काढायचे. सो इथे एक अँगल मी काढतीये, तो मी काढतीये एक वन फिफ्टी डिग्रीचा अँगल, वन फिफ्टी डिग्री. ठीक आहे, आणि दुसरा जो अँगल मी काढतीये तो आता किती येईल? आता हा वन फिफ्टी आणि आपल्याला टोटल सम काय असते? One eighty. So दुसरा अँगल मी कितीचा काढणार मग? थर्टी डिग्रीचा.
ठीक आहे, हे दोन्ही अँगल सप्लिमेंटरी आहेत, म्हणजे ह्या दोन्हीची सम समजा केली तर किती येणार आहे? वन एटी येणार आहे. पण हे ॲडजसेंट आहेत का? नाही आहेत. ठीक आहे, इथे not adjacent सांगितलं आहे. थर्ड वन बघूयात. A pair of adjacent complementary angles. आता ॲडजसेंट अँगल्स आपल्याला काढायचे पण ते कॉम्प्लिमेंटरी असले पाहिजे. कॉम्प्लिमेंटरी म्हणजे काय? दोन्ही अँगलची सम मिळून नाईन्टी आली पाहिजे. म्हणजे आपल्याला सरळ एक नाईन्टी डिग्री अँगल आपल्याला काढायचा आहे आणि त्याला मधनं एक फक्त लाईन काढली की ते दोन्ही ॲडजसेंट अँगल्स होतील. म्हणजे बघा, तर हे मी नाईन्टी डिग्रीचा एक अँगल घ्या, ठीक आहे, आणि मी इथनं एक कुठनाही कुठलाही अँगल काढला, कुठेही लाईन काढली तरी हे दोन्ही काय होणार आहेत? या दोघांची सम केल्या शेवटी नाईन्टी येणार आहे, कारण आपण नाईन्टी डिग्रीचा अँगल ऑलरेडी काढून घेतला आहे. ठीक आहे, सो याला नावं देऊयात आपण, वरच्याला पण राहिली नावं द्यायची, A B C and P Q R, याला आपण देऊयात एक्स वाय अँड झेड. ठीक आहे, हे ॲडजसेंट पण झाले आणि कॉम्प्लिमेंटरी पण झाले, कारण दोघांची सम काय आहे? Ninety degree. चला नेक्स्ट बघा, सिक्स्टीन काय आहे. ही फिगर दिलेली आहे तुम्हाला. In triangle P Q R the measures of angle P and Q are equal. ठीक आहे, पी आणि क्यू आहे हे इक्वल आहेत म्हणून हे असं साईन आहे इक्वलचं. त्याच्यानंतर measure of angle P R Q is seventy degree. P R Q हा अँगल जो आहे तो किती आहे? Seventy degree. तो लिहून ठेवू इथे आपण, हा आहे seventy degree. Find the measures of the following angles. आता आपल्याला पी आर टी म्हणजे पी आर टी हा आपल्याला फाइंड करायचा आहे. तर आपली प्रॉपर्टी काय आहे? एक्सटेरियर अँगलची प्रॉपर्टी आहे, त्याने आपण फाइंड करणार आहे. सो आता पहिले काय येईल? Measure of angle P R T आपल्याला फाइंड करायचा आहे. So measure of angle P R T is equal to काय येणार आहे? पी, आता हा हे दोन अँगल आहेत, एक्सटेरियर अँगलने पण आपण फाइंड करू शकतो, पण आपल्याला हे अँगल दोन्ही माहीत नाही आहेत, हा एकच अँगल आपल्याला माहिती आहे. सो मग आपण काय करणार, हे लिनियर पेअरमध्ये अँगल, बरोबर, हा अँगल स्ट्रेट अँगल आहे, म्हणजे ह्या दोघे दोन्ही अँगलची सम काय असणार आहे? One eighty. मग ह्यातला एक आपल्याला अँगल माहिती आहे सेवन्टी, म्हणजे आपण दुसरा फाइंड करू शकतो. सो हे काय येणार मग? One eighty minus measure of angle कुठला? P R Q. P R Q इथे मी कुठली प्रॉपर्टी वापरली ते पण लिहून घेऊ आपण इथे. Angles in a linear pair, angles in linear pair. ठीक आहे, मग हे काय येणार आहे? One eighty minus seventy. So one eighty minus seventy किती येतं? One hundred and ten degree. म्हणजे आपल्याला हा अँगल मिळाला. पी आर टी किती आला आहे? One hundred and ten. आता दुसरा कुठला फाइंड करायचा आपल्याला? Measure of angle P.
So measure of angle P is equal to, आता हे बघा ह्या एक्सटिरियर अँगलची प्रॉपर्टी काय आहे, ह्या दोन्ही अँगलची सम म्हणजे हा अँगल. मग हा अँगल आपल्याला किती मिळाला आहे? One hundred and ten. मग पी म्हणजे ह्याचा ह्या ह्याच्या हाफ असणार आहे ना, वन हंड्रेडच्या हा किती असणार आहे? हाफ असणार आहे. सो आपण असं लिहू शकतो one hundred and ten divided by two is equal to किती येणार आहे मग हा अँगल दुसरा आपल्याला एक अँगल किती मिळाला? फिफ्टी, सॉरी फिफ्टी फाईव्ह मिळाला आपल्याला एक angle. P measure of angle P काय मिळाला? Fifty five. कारण हे दोन्हींची सम मिळून काय येणार आहे? One hundred and ten. So इथे प्रॉपर्टी लिहून घ्या, exterior angle property, exterior angle property. आता measure of angle Q find करायचा राहिला आहे, तो आपल्याला माहितीच आहे. Measure of angle Q is equal to काय आहे? मेजर ऑफ अँगल पी आहे. का? कारण हे गिवन आहे, दिलेलं आहे हे ऑलरेडी. ठीक आहे. So therefore measure of angle Q is equal to fifty five degree. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया सेवन्टीन. सिम्प्लिफाय. फर्स्ट आहे ते आहे five raise to four into five raise to three. मग इथे आपण काय करतो, जेव्हा मल्टिप्लिकेशन असतं तेव्हा काय करतो आपण, इंडावरची ह्याची ॲडिशन करतो जे पॉवरला असतात ते. म्हणजेच मग is equal to काय लिहिणार आपण, five raise to four plus three. So is equal to five raise to seven. Second काय आहे बघा, two upon three raise to six divided by two upon three raise to nine. मग जेव्हा डिव्हिजन असतं तेव्हा आपण काय करतो, मायनस करतो वरच्या पॉवरची. So two upon three raise to six minus nine. So is equal to काय येणार आहे, two upon three raise to minus three. पण आपण मायनस थ्री आपण वरती पॉवरला घेत नाही, म्हणजे मग आपण काय करतो बरोबर आता डिनॉमिनेटर न्यूमरेटरला नाही तर न्यूमरेटर खाली आणतो, रेसिप्रोकल करतो त्याचा. So three by two raise to three. ठीक आहे, थर्ड करूयात, seven upon two raise to eight into seven upon two raise to minus six. आता इथे मल्टिप्लिकेशन आहे म्हणजे वरच्या दोघांची काय होणार आहे, addition. So seven upon two raise to eight plus minus six म्हणजेच काय येणार आहे, एट मायनस सिक्स. ठीक आहे, so is equal to seven upon two raise to eight minus six is two. आता नेक्स्ट काय आहे, फोर बघा, four upon five raise to two divided by five upon four. म्हणजे ह्याच्या रेस टू काय असणार आहे, जेव्हा काही नसतं तेव्हा वन असतो. पण आता इथे डिनॉमिनेटर बघा, ह्याचा फाईव्ह आहे, ह्याचा फोर आहे. सो आपण रेसिप्रोकल करून काय घेऊ शकतो इथे, Four is equal to आता लिहून घेऊ इथे four upon five raise to two divided by परत हे आता काय येणार आहे फोर वरती गेल्यावर four upon five raise to काय येणार आहे इथे मायनस वन, कारण इथे काही नाही आहे म्हणजे इथे काय आहे वन आहे, म्हणजे जेव्हा आपण मग रेसिप्रोकल घेतलं इथे काय येणार आहे minus one. So is equal to four upon five raise to आता जेव्हा डिव्हिजन असतं तेव्हा काय होतं मायनस होतं, so two minus of minus one subtraction होतं ना, so is equal to four upon five raise to two plus one म्हणजेच काय येणार आहे four upon five raise to three. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूयात eighteen. Find the value, find the value. First one काय आहे बघा, seventeen raise to sixteen divided by seventeen raise to sixteen. आता दोन्ही काय आहे पॉवर सेम आहे आणि डिव्हिजनला आपण काय करतो मायनस करतो. सो is equal to काय येणार आहे seventeen raise to sixteen minus sixteen म्हणजे is equal to काय येणार आहे सेवन्टीन रेस टू झिरो आणि कुठल्याही वरती पॉवरला झिरो असेल म्हणजे त्याचा आन्सर काय असतं वन. सेकंड बघूयात, ten raise to minus three म्हणजे मग ten raise to minus three असेल तर याचा पॉझिटिव्ह करायला आपण काय करणार आहे one upon ten raise to three म्हणजेच मग ते काय असणार आहे is equal to one upon ten raise to three म्हणजे काय वन अपॉन थाउजंड. थर्ड बघूयात, फाइंड the value करायची ना, सो हे आपल्याला पूर्ण सॉल्व्ह करून हे असं फायनल आन्सर आलं पाहिजे. आता पुढचं आहे two raise to three raise to two, मग या दोघांचं काय होणार आहे मल्टिप्लिकेशन होणार आहे पॉवरचं. So is equal to two raise to three into two, so is equal to two raise to six आणि टू रेस टू जर सिक्स जर टू आपण सिक्स टाईम मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय मिळतं आपल्याला सिक्स्टी फोर. आता फोर्थ वन, फोर्थ वन काय आहे four raise to six into four raise to minus four. आता हे इंटू आहे म्हणजे वरच्याची काय होणार ॲडिशन होणार, so is equal to four raise to six. आता सिक्स प्लस आणि मायनस फोर म्हणजेच काय होणार मायनस फोर होणार, so six minus four, so is equal to four raise to six minus four is two आणि फोर रेस फोरचा स्क्वेअर किती आहे सिक्स्टीन. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूयात नाईन्टीन. चला बघा पहिला सॉल्वमधलं काय आहे six A minus five B minus eight C plus fifteen B plus two A minus five C. तर हे आपण ब्रॅकेटमधनं बाहेर काढूयात. सो is equal to हे काय येणार आहे मग six A minus five B minus eight C plus fifteen B plus two A minus five C. काहीच साईन का चेंज नाही झाले कारण मध्ये प्लसचं साईन आहे.
आता आपण ज्या दोन्ही टर्म एची ए आणि बीच्या आणि सीच्या टर्म आपण एकत्र आणूया. सो सिक्स ए प्लस काय येणार आहे? टू ए. त्याच्यानंतर minus five b, five b बरोबर कुठली टर्म येणार आहे? प्लस फिफ्टीन बी. आणि मायनस एट सी बरोबर कुठली टर्म येणार आहे? Minus five c. So six plus two किती होतं आहे? Eight. So eight a. Fifteen minus five किती होतं? प्लस टेन बी. आणि मायनस हे दोन्ही मायनस मायनस आहे, सो मायनसच येणार. आणि मग एट प्लस फाईव्ह किती? थर्टीन. So thirteen C. चला नेक्स्ट बघू. Three x plus two y into seven x minus eight y. आता जेव्हा मध्ये ते साईन काय असतं तेव्हा काय असतं? मल्टिप्लिकेशनचं साईन असतं. म्हणजे आपल्याला ह्या नंबरनी ह्या नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. म्हणजे मग आपण आता पहिले करताना काय करतो? थ्री एक्सनी या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं, मग प्लस टू वायनी या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. सो इथे लिहून घेऊ, इथे थ्री एक्स ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लिकेशन प्लस टू वाय परत seven x minus eight y. ठीक आहे. या दोन्ही टर्मनी उलटही तुम्ही करू शकता, या ब्रॅकेटने तुम्ही या ब्रॅकेटला पण मल्टिप्लाय करू शकता. म्हणजे सेवन एक्सनी ह्याला आणि मग मायनस एट वायनी ह्याला, आन्सर सेमच येणार आहे. आता हे आता करून घेऊ. थ्री इंटू सेवन किती आहे? ट्वेंटी वन. आणि एक्स इंटू एक्स किती होतं? X square. त्याच्यानंतर एट एट थ्रीचा किती? Twenty four. Sign काय आहे एटला? मायनस. सो इथे मायनस साईन येणार. एट थ्रीचा ट्वेंटी फोर आणि एक्स इंटू वाय किती? X Y. आता पुढचं सॉल्व करताना इथे साईन काय आहे? प्लस. ह्याला साईन काय आहे? प्लस. सो इथे प्लसच येणार. सो सेवन टू जा फोर्टीन आणि एक्स आणि वाय. आता इथे प्लस आणि इथे मायनस आहे, म्हणजे काय येणार? प्लस मायनस काय येणार? मायनस साईन येणार. आणि मग एट टू जा सिक्स्टीन आणि मग वाय वाय आणि वाय मल्टिप्लाय केल्यावर काय होणार आहे? Y square. So is equal to final answer लिहून घेऊ आपण twenty one x square and minus twenty four plus fourteen म्हणजे किती येणार आहे? Minus ten x y. या दोन्ही टर्म सेम आहेत ना, सो ह्याची ॲडिशन आपण केली and minus sixteen y square. कळलंय? चला नेक्स्ट सॉल्व करू. थर्ड लिहून घेते मी. Seven m minus five n minus of minus four n minus eleven m. आता हे ब्रॅकेटमधनं बाहेर काढू आधी आपण. So seven m minus five n minus minus काय होणार आहे? Plus four n. हे मायनस मायनस काय होणार आहे? Plus eleven m. आता दोन्ही जे सेम टर्म आहेत ते एकत्र आणूयात. Seven m plus eleven m minus five n plus four n. So is equal to काय येणार आहे? सेवन प्लस इलेवन किती येणार आहे? एटीन एम. आणि मायनस फाईव्ह प्लस फोर म्हणजे किती येणार आहे? Minus one N. इथे वन लिहिला नाही तरी चालतो, लिहिला तरी चालतो. ठीक आहे. सो हे फायनल आन्सर आहे.
चला नेक्स्ट बघूया. फोर्थ लिहून घेऊ आता. Eleven m minus twelve n plus three p minus nine m plus seven n minus eight p. ठीक आहे, आता हे ब्रॅकेटमधनं बाहेर काढूयात आधी. Is equal to eleven m minus twelve n plus three p, minus sign आहे त्यामुळे नाईन नाईनला साईन काय मिळणार आहे? नाईन एमला मायनस. इथे सेवन एन प्लस आहे पण मायनस बाहेर असल्यामुळे साईन काय मिळणार त्याला? Minus seven N. आणि एट पीला काय आहे? Minus. So minus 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 काय होणार आहे? Plus. So plus eight p. आता जे एम एमच्या टर्म आपण एकत्र आणूयात. So eleven m minus nine m, एनच्या term एकत्र आणू minus twelve n minus seven n आणि पीच्या टर्म एकत्र आणू. So plus three p plus eight p. ठीक आहे, आता सॉल्व्ह करूयात. इलेवन मायनस नाईन किती होतं? Two M. आता हे मायनस मायनस साईन मायनस राहणार पण दोघांची काय होणार आहे? Addition. So twelve plus seven is nineteen, nineteen n आणि एट प्लस थ्री किती होणार आहे? Eleven P. So हे आपलं फायनल आन्सर आहे. चला नेक्स्ट बघूयात नाईन्टीन क्वेश्चन. नाही, नाईन्टीन झाला आपला, ट्वेंटी बघूयात. Solve the following equations. Solve following equations. Equations खूप सोपं आहे. हा क्वेश्चन आला तर सोडून देऊ नका अजिबात, एक्झामला ऑप्शनला टाकू नका. Four x plus twelve is equal to eight. आता इथे सॉल्व the following equation म्हणजे काय, जो एक्स दिलेला त्याची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे, एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची. मग त्याच्याकरता आधी हा फोर जो आहे हा इथे काय आहे, या ब्रॅकेटबरोबर कुठल्या रिलेशनमध्ये आहे? मल्टिप्लिकेशन. म्हणजे मग तो इथे गेल्यावर काय होणार आहे? Division. So x plus twelve is equal to eight upon four. हा फोर इकडे गेल्यावर काय झाला? डिव्हिजनला गेला. म्हणजे फोर वन जा फोर, फोर टू जा एट. म्हणजे आपल्याला इक्वेशन काय मिळालं? X plus twelve is equal to two. मग आता एक्स फाइंड करायचं म्हणजे ह्या एक्सला एकटं पाडायला लागेल, म्हणजे हा प्लस ट्वेल्व आपल्याला इकडे काय करायला लागेल? मायनस करायला लागेल. So therefore x is equal to two minus twelve is equal to काय मिळालं आपल्याला? Two minus twelve is minus ten. So therefore x is equal to minus ten. हे आन्सर मिळालं आपल्याला. तुम्हाला असं वाटतंय तुमचं आन्सर चुकलं आहे एक्झाममध्ये, समजा बरोबर नाही आलं आहे, तर काय करायचं, हे मायनस टेन आहे ते इथे एक्सच्या व्हॅल्यूमध्ये पुट करून बघायचं आणि आन्सर बघायचा. बघा आपण क्रॉस चेक करू. इथे समजा आपण मायनस टेन लिहिलं तर मायनस टेन प्लस ट्वेल्व किती होणार आहे, म्हणजे ट्वेल्वमधनं टेन गेले किती राहिले? टू राहिले. म्हणजे ब्रॅकेटमध्ये किती राहिले? टू. आणि four into two is what? Eight. म्हणजे eight is equal to eight, म्हणजे आपलं मायनस टेन आन्सर बरोबर आहे. असं तुम्ही क्रॉस चेक करू शकता. चला सेकंड बघूयात.
Three y plus four is equal to five y minus six. म्हणजे आता आपल्याला वाय फाईंड करायचा आहे, तर दोन्ही टर्म एकत्र आणू आपण. सो वायची टर्म आपण हे थ्री फाईव्ह वाय हे इकडे घेऊ आणि हे फोरला इकडे पाठवू. So three y five y इथे प्लसमध्ये आहे, ठीक आहे. सो इथे गेल्यावर काय होणार आहे? Minus minus five y is equal to minus six. हा इथे प्लस फोर आहे, सो इथे गेल्यावर काय होणार आहे? Minus four. So three y minus five y किती होणार आहे? मायनस टू वाय. आणि मायनस सिक्स आणि मायनस फोर किती होणार आहे? Minus ten. So therefore minus, आता वायला एकटं पडायचं आपल्याला, so minus y is equal to हा टू इथे गेल्यावर काय होणार आहे? डिव्हिजनला. So minus ten upon two. So therefore minus y is equal to minus five. So therefore y is equal to five. हे मायनस साईन काढून टाकायचं आहे आणि क्रॉस चेक करून तुम्ही इथे बघू शकता. इथे फाईव्हची व्हॅल्यू घालून बघा किती येणार आहे. Five five जा twenty five, twenty five minus six is nineteen आणि थ्री इंटू फाय किती येतं? Fifteen. Fifteen plus four is nineteen. म्हणजे आपला आन्सर बरोबर आहे. नेक्स्ट सॉल्व करूयात. नेक्स्ट आता मल्टिपल चॉईस चॉईस क्वेश्चन्स आहेत, सो तो आपण बुकमध्ये सॉल्व करूयात. बघा, पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे? Choose the right answer from the options given after every question. The three angles bisect of a triangle are con concurrent. Their point of concurrence is called. काय म्हणणार आहे त्याला? जेव्हा थ्री बायसेक्टर एका ट्रँगलचे कॉन्करंट आहेत, ते कुठे मिळतात? सगळे ट्रँगल्स ट्रँगलच्या आतमध्ये मिळतात. सो त्याला काय म्हणणार आहे? In centre. Second question बघा. सेकंड क्वेश्चनमध्ये three upon seven raise to minus three raise to minus four, म्हणजे ह्याचं काय होणार आहे? मल्टिप्लिकेशन. म्हणजे थ्री फोरचा किती आहे? ट्वेल्व. आणि साईन काय येणार आहे? मायनस. पण इथे कुठेच नाही आहे मायनस, म्हणजे ह्याचं काय केला? रेसिप्रोकल केला. म्हणजेच काय केलं? सेवन वरती ठेवला, थ्री खाली घेतला, म्हणजे मग ते ट्वेल्व प्लस झाला. सो आन्सर काय आहे? थर्ड. त्याच्यानंतर बघा, the simplest form of five divided by three upon two minus one upon three is. मग आता five divided by three by two म्हणजे हे काय होणार आहे? मग जेव्हा आपण याचं रेसिप्रोकल घेऊ तेव्हा इंटू होईल. म्हणजेच काय होईल इथे? Five into two upon three minus one upon three, बरोबर. जेव्हा आपण रेसिप्रोकल करतो तेव्हा डिनॉमिनेटर न्यूमरेटरला जातो, न्यूमरेटर डिनॉमिनेटरला येतो. मग आता हे आता हे आधी आपण मल्टिप्लिकेशन करणार आहे बॉडमास रूलप्रमाणे. सो फाईव्ह टू जा इथे काय येणार आहे? Ten upon three minus one upon three, म्हणजेच काय येणार आहे? नाईन अपॉन थ्री, म्हणजेच काय येणार आहे? Three. So first option is correct. ठीक आहे. दुसरं बघूया. The solution of the equation is three x minus one upon two is equal to five upon two plus x is. म्हणजे आपल्याला हे काय करायचं आहे? एक्सची व्हॅल्यू फाईंड करायची आहे. मग थ्री एक्स मायनस, मी आता इथे काय लिहिणार मग मी थ्री एक्स हा एक्स आहे तो मी या साईडला घेणार, सो मायनस एक्स येईल, बरोबर. आणि हे फाईव्ह अपॉन टू आहे, हे वन अपॉन टू इकडे गेल्यावर काय होणार आहे? प्लस वन अपॉन टू होणार आहे. दोन मी काय केलं, फक्त टर्म सगळ्या ज्या सेम टर्म आहे त्या एकत्र आणल्या आणि त्याचे साईन चेंज झाले. जेव्हा is equal टूला या हे इथे जे साईन असते इकडे गेल्यावर काय होतं? चेंज होतं. So three x minus x किती येणार आहे? Two x. आणि मग is equal to काय येणार आहे? Five plus one is six upon two. Six upon two म्हणजेच किती? टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स. सो ते काय आलं आहे? Two is equal to two x is equal to three. मग एक्स is equal to काय येणार आहे? हा टू इथे गेल्यावर थ्री अपॉन टू. कळलं आहे? सो हे फोर्थ ऑप्शन. नेक्स्ट बघूयात, which of the following expression has the value thirty seven. Thirty seven कशाची व्हॅल्यू आहे? तर आता हे तुम्ही सोडवून बघा, मी एक फक्त पहिलं सोडवून दाखवते तुम्हाला. इथे बघा, टेन इंटू थ्री किती आहे? टेन इंटू थ्री केल्यावर किती मिळतं आपल्याला? थर्टी. ठीक आहे. Thirty plus five plus two किती होतं? सेवन. सो थर्टी झालं, इथेच मिळाला आपल्याला answer. Thirty plus seven is thirty seven. पहिल्याच एक्सप्रेशनचं व्हॅल्यू आहे थर्टी सेवन. ठीक आहे. इथे आपला मिल Miscellaneous Problem Set one आहे तो आपला संपलेला आहे. सो तुम्ही ह्याची प्रॅक्टिस करा, एकदा न बघता सोडवून बघा हे सगळे क्वेश्चन एक्झामच्या आधी, म्हणजे त्याची तुम्हाला एकदा रिव्हिजन होईल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.